नमस्कार, मी सचिन म्हेत्रे, HELLO SOLAPUR NEWS चॅनलचा संपादक, यूट्यूब चॅनल. मागील दोन दिवसापासून चपळगाव ग्रामपंचायतीमध्ये मुलाखतींचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मागील दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज दिनांक एक सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी news channel H P N news channel आणि महाराष्ट्रातील तब्बल चौथ्या क्रमांकाचा नामांकित न्यूज चॅनल आहे. त्याचे संपादक आहेत श्री नागेश सुतार आणि त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती प्रणया सुतार. या दोघांचंही आज संध्याकाळी मुलाखतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जे लोक करिअर करू पाहतात आणि यूट्यूबवर नवीन न्यूज चॅनल म्हणा किंवा अनेक काहीतरी नवीन प्रयोग करू पाहतात, अशा लोकांसाठी आजचा हा कार्यक्रम एक संजीवनी ठरणारा आहे. तरी सर्वांना नम्र विनंती आहे, आज संध्याकाळी ठीक सात ते आठच्या दरम्यान HELLO SOLAPUR NEWS channel या यूट्यूब चॅनलवर थेट प्रक्षेपण या कार्यक्रमाचं होणार आहे. या कार्यक्रमाचे संवाददाते आहेत पत्रकार शंभुलिंग अकतनाळ सर आणि हा संपूर्ण कार्यक्रम यूट्यूबवरील HELLO SOLAPUR NEWS चॅनलवर थेट प्रक्षेपण होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा आवर्जून लाभ घ्यावा. चपळगाव ग्रामपंचायती सरपंच सौ वर्षाताई भंडारकवटे, सामाजिक कार्यकर्ते सिद्धाराम भंडारकवटे, उपसरपंच गणेश कोळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य व चपळगाव ग्रामस्थांचे मी आभारी आहे. या सर्वांनी मला या कार्यक्रमासाठी चांगला प्रतिसाद दिला व सपोर्ट केला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.